नमस्कार, दिवाळी स्पेशल रेसिपी भाग एकमध्ये आज आपण नान खटाई बनवणार आहोत. दिवाळीमध्ये मोठ्या प्रमाणात फराळीचे पदार्थ बनवले जातात, त्यातीलच एक म्हणजे नान खटाई. बहुतांश वेळा नान खटाई ही बेकरीतून आणली जाते. आज आपण घरच्या घरी बेकरी सारखी नान खटाई कशी बनवायची ते पाहणार आहोत. नान खटाई बनवण्यासाठी एक मिक्सिंग बाउल घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक कप तूप वतायचे, पाऊण कप त्याच्यामध्ये पिठी साखर टाकायची व आपल्याला तूप आणि पिठी साखर एकत्र छान असे मिक्स करून घ्यायचे आहे.
चार ते पाच मिनिटासाठी
तूप आणि पिठी साखर एकत्र मिक्स करायची म्हणजे ते मिश्रण चांगले फ्लफी बनते व त्याचा कलरही चेंज होतो. थोड्या वेळ मिक्स केल्यानंतर थोड्या वेळानंतर आपल्याला साखरेचा व तुपाचा कलर चेंज झालेला दिसेल. तुम्ही इथे पाहू शकता.
साधारणतः चार ते पाच मिनिटे झालेली असतील.
पिठी साखर आणि तूप चांगले एकत्र मिक्स करून घेतलेले होते. त्याचा कलरही आता थोडासा पांढरा झालेला आहे. नंतर त्याच्यामध्ये एक कप मैदा टाकायचा व एक टेबलस्पून रवा टाकायचा. नंतर त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून बेसन टाकायचे. बेसन टाकल्यानंतर त्याच्यामध्ये एक टीस्पून बेकिंग पावडर टाकायची व सर्व साहित्य आपल्याला एकत्र चांगले मिक्स करून घ्यायचे. हाताने आपल्याला सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घ्यायचे. त्याला जास्तही भार देऊन कणिक मळल्यासारखे हे मिश्रण मळून घ्यायचे नाही, आपल्याला सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचे आहे. नंतर त्याच्यामध्ये मी अजून एक टेबलस्पून बेसन आणि एक टेबलस्पून रवा टाकलेला होता. मिश्रण थोडेसे पातळ वाटत होते, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये रवा आणि बेसन टाकले. रवा व बेसन टाकल्यानंतर ते एकत्र चांगले मिक्स करून घ्यायचे. ते सर्व साहित्य एकत्र झालेले आहे. गॅसवरती एक कढई ठेवून त्याच्यामध्ये स्टँड ठेवून झाकण लावायचे व दहा मिनिटासाठी कढई आपल्याला प्रीहीट करण्यासाठी ठेवायची व नंतर एक ढोकळ्याची प्लेट घ्यायची, त्याला तेल किंवा तूप लावायचे व नंतर आपल्याला नान खटाई बनवून घ्यायची. दोन चमचे मिश्रण घ्यायचे व त्याचा गोल आकाराचा गोळा बनवून घ्यायचा. गोल गोळा बनवून झाल्यानंतर हाताने थोडेसे प्रेस करायचे व तो गोळा आपल्याला थोडासा चपटा करून घ्यायचा व तूप लावलेल्या प्लेटमध्ये आपल्याला ते ठेवायचे. इथे आपली एक नान खटाई बनवून झालेली आहे व दुसरीही नान खटाई बनवण्यासाठी आपल्याला दोन चमचे मिश्रण घ्यायचे व हाताने गोल गोळा बनवून हाताने तो चपटा करायचा आणि नंतर तूप लावलेल्या प्लेटमध्ये तो गोळा ठेवायचा. अशा पद्धतीने राहिलेल्या सर्व नान खटाई आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत.
इथे आपल्या सर्व नान खटाई बनवून झालेल्या आहेत. ढोकळा बनवायच्या प्लेटमध्ये मी सर्व नान खटाई ठेवलेले आहेत. वरून सजावटीसाठी मी इथे पिस्ता लावत आहे. पिस्ता मी कट करून घेतलेला होता. तुम्ही पिस्ता किंवा बदामही लावू शकता. वरून पिस्ता लावणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. हे फक्त आपण सजावटीसाठी लावत आहोत. सर्व नानखटाईंना आपल्याला पिस्ता लावून घ्यायचा आहे. नंतर प्रीहीट करण्यासाठी ठेवलेल्या कढईमध्ये आपल्याला नानखटाईची प्लेट ठेवायची आणि वरून झाकण लावायचे. पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपल्याला ही नान खटाई बेक करून घ्यायची. पंधरा मिनिटांनी एक वेळेस नान खटाई चेक करायची. सुरुवातीला नान खटाई ही थोडी आपल्याला थोडी मऊ वाटते, पण नंतर थंड झाल्यानंतर ही नान खटाई अगदी खुसखुशीत होते. बेकरीमध्ये जशी भेटते तशीच आपली नान खटाई बनवून तयार झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता. आपण एक नान खटाई तोडून पाहू. तुम्ही इथे पाहू शकता नानखटाईचा कलरही खूप छान आलेला आहे. ही नान खटाई हाताने लगेच तुटली जाते. याचाच अर्थ आपली नान खटाई खूप खुसखुशीत बनलेली आहे. दुसरीही नान खटाई आपण तोडून पाहिली व ही नान खटाई कमी वेळेमध्ये व कमी साहित्यामध्ये बनते. ही नान खटाई खायला खूपच टेस्टी व खुसखुशीत लागते. धन्यवाद.